पुढे लिहायचं आहे पूर्ण कालावधीमध्ये ह्या दोन अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये तीन महत्वाच्या गोष्टी पुढे येत आहेत म्हणजे महत्वाचं आहे ते हे जसं आपला अभियान आहे तसं एकशे पन्नास दिवसाचा अभियान सुद्धा आपल्याला दोन पर्यंत करायचं आहे त्याच्यानंतर तिसरा अभियान असे तीन अभियान एकत्रित आहे सेवा बंद सेवा सेवा पंद्रव असे तीन अभियान आहेत ह्याच्यामधला हा जो अभियान आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला साजरा करायचा आहे जिल्हा सर्व योजना ह्या लोकांच्या पर्यंत पोचायचा आहे पोचवायचे आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती किंवा ग्रामपंचायत या कोण कोणत्या प्रकारे कोणत्या अनुषंगानं काम करतो जिल्हा परिषदचा ह्या संपूर्ण ह्याच्यामधला सहभाग समाजामधला सहभाग किती मोठा आहे हा दाखवण्याचा आता मॅक्सिमम लोकांना आपल्याला इन्वॉल्व्ह करायचं म्हणजे आपल्याबरोबर म्हणजे पत्रकार जसे आहे ते समाजामधले मोठे प्रतिष्ठित नागरिक आहेत त्याबरोबर सर्व बचत गट आहेत सगळे प्रोफेशनल्स आहेत ह्या सर्वांना एकत्रितरित्या आपल्याला एकत्र आणायचं आहे त्यांना ते करत असलेली सेवा त्याचा आम्ही जिल्हा परिषद ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती समितीशन करत आहे हे पण त्यांना सत्कार करून आहे त्याच्याबरोबर शासनानं वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा करण्यासाठी या कालावधीमध्ये सूचित केलेल्या जसं पंतप्रधान आवास योजना आहे त्याच्या आवास योजनेची काही कामं जी आहेत ती ह्या कालावधीमध्ये आपल्याला पुढे घ्यायची आहे म्हणजे थोडस डेडिकेटेडली काम करायचं आहे ह्या कालावधीमध्ये दोन ते mm -hmm. तीन महिन्यामध्ये असं शासनाला अपेक्षित आहे आणि त्याच्यामध्ये बक्षीस पण मोठ्या प्रमाणात शासनाने ठरवलं आता याच्यात लोकाभिमुख प्रशासन लोकाभिमुख प्रशासन इंटरॅक्शन करा वगैरे वगैरे नागरिक सुविधा केंद्र आपला जो प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपण आता सेवा केंद्र सुरू केलेलं आहे त्या सेवा केंद्रांना आपला सुविधा केंद्राचा दर्जा द्यायचा म्हणजे अपग्रेड करायचं आहे त्यानंतर तक्रार निवारण जे आहे लोकांच्या तक्रारी आहेत तो आपलं पोर्टल म्हणजे आपले सरकार पोर्टल असेल किंवा वेगवेगळ्या स्तरावरती ज्या काही तक्रारी आहेत त्या आपल्याला शून्य करायच्या आहेत आणि सकारात्मक शून्य करायच्या लोकांच्या प्रश्नाला उत्तर देऊन आपल्याला त्याच्यात सकारात्मक आपण कसं प्रश्न सोडवू शकतो हे करायचं ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत ग्रामपंचायती आहे त्यानंतर सीसीटीव्ही सगळ्या ठिकाणी त्यानंतर आहे अद्याप आणि लेखापरीक्षण करणे जे ग्रामपंचायतीचं दप्तर आहे ते सर्व अद्यावत करायचं आहे ग्रामपंचायतीच्या सर्व सपानी कार्यवृत्तांचं नोंदवही अध्यावत करते त्यानंतर आहे ग्राम विकास समितीचं कामकाज करायचं आहे मतदार नागरिकांची ॲप डाउनलोड करून घ्यावी हे स्वच्छ भारत अभियानामध्ये जसं आपण सर्वजण ऍप डाउनलोड करून घेत होतो तसं हा ऍप मतदारांनी नागरिकांनी हे ऍप डाउनलोड जास करून घ्यायचे आयुष्यमान भारत कार्ड जो आहे तीस टक्के आज आपण छापला आहे तर त्याच्या अनुषंगाने आपल्याला हे जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं आहे तसंच जास्तीत जास्त लोकांना कार्ड करायला लागायचं आहे आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना त्याच्यामध्ये पाच टक्के दहा टक्के पंधरा टक्के आपल्याला सर्वांना आहे की ह्याच्यामधल्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनामध्ये आपल्याला कामकाज करायचं त्यानंतर आहे दिव्यांगांचं ओळखपत्र दिव्यांगांची एक कार्यशाळा आपण काही दिवसांमध्येच घेतो आहे आज निधी सेवा चे अधिकारी पण आले होते बहुतेक पंधरा टक्केला त्यांची कार्यशाळा होईल आ, हे आपण थोडस हायलाईट केलं तर बरं राहील पंधरा तारखेला आपण कार्यशाळा करतो बहुतेक सावंतवाडीमध्ये मध्ये विधी नाही म्हणजे आपले जे आहे ते कोटी कर आणि पाणीपट्टी वसुली सुद्धा आपल्याला शंभर टक्के करायचे लोकवर्गणीतून आपल्या ज्या ग्रामपंचायती आहेत किंवा शासकीय ज्यावढ्या ग्रामस्तरावरती जेवढ्या इन्स्टिट्यूट आहेत म्हणजे तलाठी कार्यालय आहे किंवा ग्रामपंचायत आहे शाळा आहे त्याच ग्राम आपलं कृषी खात्याचं ऑफिस आहे किंवा एम एस सी बीचं ऑफिस आहे हे सर्व या शासनाच्या वेगवेगळ्या यंत्रणा आहेत त्यांचे जे ऑफिस आहेत त्याच्या ह्या लोकवर्गणीतून सोबी सुविधा तिथे उपलब्ध करून द्यायचा विषय आहे स्व उत्पन्न वाढवणे हा पण योजना घ्यायला सांगितले पाण्याचा ताळ ताळेबंद करायचा आहे आपण वॉटर बजेट करायचा विषय आपण या पूर्वी जलयुक्त शिबारमध्ये आपण वॉटर बजेट करत होतो तर तसं वॉटर बजेट करायचं आपल्याला खरंच किती गरज आहे पाण्याची त्याच्याबद्दल वॉटर बजेट शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करायचा विषय जेजीएमचा विषय आहे विद्युत देका आहे त्याच्यामध्ये पुरवठा नळ पाणी पुरवठा योजनाचे विषय आहेत किंवा स्ट्रीट लाईटचा विषय आहे त्याची मॅक्झिमम थकबाकी आपण शंभर टक्के भरायचा विचार करायचा आहे ती कसं भरायचा ह्याचाही त्यांनी हे केलं आणि ह्या प्रत्येकाला त्यांनी गुण दिलेले आणि गुण दिल्यानंतर डिसेंबर नंतर, नंतर जानेवारी मध्ये ह्याच्यासाठी अं राज्यस्तरावर टीम येणार आणि ती टीम आल्यानंतर ह्या टीम मध्ये अशी काही त्रयस्थ यंत्रणा असेल त्या त्रयस्त्र मार्फत आपण आपल्याला गुण देतील आणि मग मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस आहे